कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर इथं माझी सकाळची गडबड चालली होती डब्यासाठी. ह्यांनी आता लवकरच जातात आमचे आहो, तर त्यांच्यासाठी डब्बा तयारी चालली होती. आणि इथे मी पटपट पटपट म्हटलं सर्वच चपात्या करून घ्यावं, नंतर मग थोडंसं निवांत होतं. आणि भाजी वगैरे तर सकाळीच झालेली. बघा आपल्या स्त्रियांचं कसं असतं ना, गडबड गडबड सकाळी सगळी धांदलच उडालेली असती, एकदमच सगळ्यांचं सगळं आवरून द्यायचं असतं. त्याच्यामुळे आपल्याकडे <laughs> वेळच नसतो सकाळी कुठे लक्ष द्यायला. बाकी सर्व वेळेवरती हवं असतं आणि ते साहजिकच आहे सकाळच्या कामामध्ये. वगैरे उठणं झालं का मग अशी गडबड होते कधीतरी. तर सर्वांचं असंच होत असेल I hope. आपल्या स्त्रियांचंच नाही तर बरेचसे म्हणजे चिमणी पाखरं सगळे सगळे प्राणी वगैरे सगळ्यांचं त्याच्यासाठी धडपड चालू असते की माझं सगळं व्यवस्थित व्हावं आणि नीटनेटके वेळेवरती व्हावं असं. तर इथं तुम्ही पाहू शकता पुढे ना गंमत एक.
रूमच्या खिडकीमध्ये.
खिडकीमध्ये ना असं काही दृश्य दिसतं बसल्यावरती. तर पूर्ण आभाळ भरून आलेलं होतं आणि इथे चिमण्यांची घरटी ना त्यांनी बाभळीच्या झाडावरती केले ते छान 5-6 घरटी केले ते. आणि मी रोज सकाळी त्यांचा चिवचिवाट असा ऐकते ना, मस्त वाटतं पाहायला पण. आणि दुपारी पण खूप चालू असतं. आणि पाऊस जर यायला लागला तर त्यांचं चिवचिव जास्त होतं. आणि इथं पहा तुम्ही ते करण्यासाठी धडपड किती चालू आहे तिची, घर करण्यासाठी व्यवस्थित आहे का काय, म्हणजे राहिलं आहे का असं ती पाहते. पण तिची एकदम गडबड उडालेली आहे. असंच आपल्या स्त्रियांचंसुद्धा होतं. आणि इथं मी संध्याकाळी केली एक कारल्याची चमचमीत भाजी, मस्त कांदा लसूण टोमॅटो कोथिंबीर वगैरे घालून मस्त जिरे मोहरीची फोडणी दिली आणि कांदा वगैरे परतून छान टोमॅटो मस्त त्याच्यामध्ये घरचा मसाला घातलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट. अशी मस्त चमचमीत कारल्याची भाजी कुणाला आवडणार नाही नक्की सांगा.